इंटरसिटी ट्रेनविषयी एक महत्त्वाची बातमी आहे. हडपसर रेल्वे स्थानकावर नव्या टर्मिनलसाठी मध्य रेल्वेने सतरा ते वीस जुलै दरम्यान दौंड पुणे मेगा ब्लॉक जाहीर केला आहे. यामुळे इंटरसिटीसह अनेक रेल्वे सेवा रद्द करण्यात आल्या आहेत. यामुळे सोलापूर पुणे दरम्यान दररोज प्रवास करणाऱ्या हजारो प्रवाशांना याचा फटका बसणार आहे. पण या मेगा ब्लॉकच्या पार्श्वभूमीवर सोलापूर परिवहन विभागाने मोठा निर्णय घेत पंचेचाळीस जादा एस टी बस गाड्या सोडण्याचं नियोजन केलं आहे. दररोज सोलापूरहून सकाळी साडेसहा वाजता आणि पुण्याहून सायंकाळी सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी सुटणारी हुतात्मा एक्सप्रेस सुद्धा या काळात रद्द करण्यात आली आहे. त्यामुळे मोहोळ, कुर्डुवाडी, अक्कलकोट आदी भागातून पुण्याला जाणाऱ्या प्रवाशांची संख्या लक्षात घेता एस टी विभागानं नियोजन केलं आहे. सध्या या मार्गावर अडोतीस नियमित एस टी बस गाड्या धावत आहेत. त्यात भर म्हणून आता पंचेचाळीस अतिरिक्त बस सोडण्यात येणार आहेत. परिणामी सुमारे दोन हजार प्रवाशांना दररोज प्रवासाची सुविधा मिळणार आहे. आजपासून या जादा बस गाड्या धावणार असून अक्कलकोट, सोलापूर, बार्शी व कुर्डुवाडी या चार प्रमुख आगारातून प्रत्येकी दहा बस गाड्या सुटणार आहेत. उर्वरित गाड्या प्रवाशांच्या संख्येनुसार इतर ठिकाणांवरून धावणार आहेत.